पण आम्ही त्यापूर्वी कुठे होतो आणि कसे होतो या सर्व गोष्टीच्या आता खोलवर मागे जाण्याची गरज नाही आहे. परंतु तुमच्या आमच्या जीवनामध्ये जी क्रांती झाली, जी सत्तर आता जवळजवळ सत्तर वर्ष होत आहेत आणि आपण जी वाटचाल केली त्या वाटचालीमध्ये आजचा हा चौदा ऑक्टोबर हा अतिशय महत्वाचा आहे. या एकोणसत्तर सत्तर वर्षामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला या बुद्ध धर्माचा तत्वज्ञानाचा अभ्यास करत आलो, पुस्तकं वाचत आलो, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला बुद्ध आणि धम्माच्या प्रमाणे वाटचाल देखील करत आलो. आमच्यामध्ये असलेले आपले सर्व पूजनीय भंतेजी हे देखील आपल्या या धम्माचा प्रचार करताना आपण सर्वत्र पाहत आलो. आजचा दिवस आपण मात्र या ठिकाणी एक आंदोलन म्हणून या ठिकाणी आपण आपण आज हा प्रवास करत आहोत. आंदोलन कशासाठी? तर अगोदरच्या सर्व वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे भगवान गौतम बुद्ध ज्या ठिकाणी त्यांना प्रज्ञा प्राप्त झाली, ज्ञान प्राप्त झाली, त्या बुद्धगयामध्ये ज्या जागेवर तिथे भगवान गौतम बुद्धाला अशा प्रकारचं ज्ञान प्राप्त झालं की ते खरं म्हणजे बुद्ध धर्म बाबासाहेबांनी सांगितलेला बुद्ध धर्म म्हणजे पुन्हा एक क्रांती आहे. गौतम बुद्धाने सांगितलेला धर्म म्हणजे आपल्या जीवना आपल्या जीवनात नव्हे तर या देशाच्या जीवनामध्ये क्रांतिकारक धर्म आपल्या निर्माण झाला. भगवान गौतम बुद्धाने काय क्रांती केली? तर त्यापूर्वी या देशामध्ये आणि जगाच्या पाठीवर असे अनेक धर्म धर्म होते की जे देव मानत होते, ते आत्मा मानत होते, ते पुनर्जन्म मानत होते. गौतम बुद्धाला जे ज्ञान प्राप्त झालं त्या भगवान गौतम बुद्धाने काय सांगितलं? तर बुद्धाने सांगितलं की पुनर्जन्म नसतो, देव वगैरे काही नसतं, आत्मा वगैरे काही नसतं, माणूस खऱ्या अर्थाने हा प्रज्ञावंत होऊ शकतो. आणि म्हणून माणसाच्या जीवनाबद्दलचं तत्वज्ञान आपल्याला बुद्धाने सांगितलं, म्हणून ते तत्वज्ञान हे क्रांतिकारक तत्वज्ञान आहे. त्या तत्वज्ञानाने आपण चालत राहिलो, हा देश चालत राहिला, परंतु तरी देखील या देशाचा इतिहास असा आहे, थोडक्यातच सांगतो तुम्हाला की या देशाचा इतिहास देखील बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. बाबासाहेबांनी या देशामध्ये क्रांती केली. त्यात अगोदर भगवान गौतम बुद्धाने क्रांती केली. दोन हजार इसवी सन पूर्वी पाचशे त्रेसष्ट मध्ये भगवान गौतम बुद्ध झाले आणि त्यांनी जो नवीन धर्म दिला, क्रांती झाली, या देशाच्या जीवनामध्ये क्रांती झाली. तर चालू होती आणि अशोक आले इसवी सन पूर्वी अडीचशे वर्षां अशोकाचं साम्राज्य आलं, पण आणि बुद्ध धर्माची वाटचाल चालू होती. नंतर त्या चौथ्या पिढीमध्ये, अशोकाच्या चौथ्या पिढीमध्ये या देशामध्ये बुद्ध धर्माच्या याच्याप्रमाणे हा देश चालत असताना आपण पाहिलं की या संपूर्ण देशामध्ये क्रांतिकारक बदल झाले. अशोकाने अनेक लेण्या आपण पाहिल्या, शिलालेख पाहिले, तर या देशावर बौद्ध धर्माचं हे खऱ्या अर्थाने सत्ता होती. दुसरं सांगता येते लवकर.
एकच मिनिटात संपवतो. म्हणून आपल्या वाट आपल्या जीवनामध्ये, या देशाच्या जीवनामध्ये बुद्धाने क्रांती केली आणि त्यानंतर खूप कालखंड गेला आणि बाबासाहेब आंबेडकरांनी परत एक पूर्ण क्रांती केली आपल्या जीवनामध्ये. आपण परत भगवान गौतम बुद्धाच्या दिशेने चालायला लागलो, तत्वज्ञानाच्या दिशेने चालायला लागलो. आणि म्हणून आज भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं ती जागा मात्र काही हिंदू लोकांनी बळकावलेली आहे आणि त्याच्याबद्दलचा वाद आहे आणि तो वाद आपल्याला सोडवण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. याचा संदेश देशाचे पंतप्रधान असतील किंवा बिहारचं राज्य जे जिथे आता निवडणूक चालू आहे, परंतु आगामी काळामध्ये तो कायदा बदलून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बुद्ध धर्मियांच्या ताब्यात ती जागा मिळावी अशा प्रकारची मागणी करण्याचा हा जो ठराव आहे त्याला माझा पाठिंबा देतो. थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर कांचनबाई ननावरे एक दोन मिनिटात आपल्या दोन मिनिटात.